आहे. एवढ्या चांगल्या उत्साहाने ही सगळी मंडळी आलेली आहे. एक दिवसाचा कार्यक्रम आहे, मी सगळी तुमच्यावर प्रेम करणं, माणसाने हे कमवलं पाहिजे हो. पैसा किती कमवा, पण ही सगळी मंडळी आता मला सांगा ना, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 तर गायक आहेत, 2 वाजवणार आहेत, भरपूर पखवाजे आहेत, लांबून लांबून मंडळी आली. आमचे भूषण भाऊ मनमाडून आलेत. हां, हे शूटिंगवाले तर येऊ पार वैजापूरून आलेत. हां, आणि मी तर फार तिकडून आलो आज.
मेळविली माती वैष्णवाची, मेळविली माती वैष्णवाची,
मेळविली माती वैष्णवाची, मेळविली माती वैष्णवाची,
जयानी घातली मुक्तीची गवाती,
घातली मुक्तीची गवाती,
घातली मुक्तीची गवाती,
घातली मुक्तीची गवाती,
मेळविली माती वैष्णवाची, मेळविली माती वैष्णवाची, वैष्णवाची.
झाली आनंदाचा उत्सव आहे खरोखर. आज खरी दिवाळी, दसरा दिवाळी तोची माझा
विठोबाचे राजा नित्य पुवाळी, जीवे भावे होवाळी, विष्णुदास नामा जीवे भावे होवाळी,
विठोबाचे राजा नित्य दिवाळी,
विष्णुदास नामा जीवे भावे होवाळी,
विष्णुदास नामा जीवे भावे होवाळी.
तुका म्हणे आले घरा तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी
म्हणे आले घरा तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा.
अनेक लोकांची दिवाळी काल संपली महाराज. वसुबारसला सुरू होते आणि भाऊबीजेला संपते, पण विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळी. आणि आज या हांडोरे परिवाराची दिवाळी. तुका म्हणे आले घरा तोची दिवाळी दसरा. स्वामीजी आलेले सगळे ज्येष्ठ वारकरी मंडळी आणि सगळी संत मंडळीच आहे ना. हो, भगवे कपडे घातलेच म्हणजेच माणूस संत होता असं नाही. जो वारकऱ्याचे नित्यनेम सांभाळतोय तो सुद्धा संतच आहे महाराज. जो निष्ठावंत वारकरी तो सुद्धा आपल्यासाठी संतच आहे. ही सगळी संत मंडळी आज गोळा झाली.
ही आपल्यासाठी आज दिवाळी आहे. बरोबर तुम्ही मुहूर्त असा काढला, अगदी सुंदर मुहूर्त काढला, सगळी मंडळी आली, अगदी दिवाळी पण आहे. हो, दिवाळीमुळे सगळ्यांचे नवे कपडे पण आहेत, म्हणजे तुम्हाला घेऊन द्यायचं काम नाही, सगळीच मंडळी आहे. काय वारकऱ्याचं घरचं आहे. आता मला सांगा, आता संसारी जीवनाचा थोडा विचार करून या अभंगाचं चिंतन करावं असं माझ्या डोक्यात आहे. तुम्ही सगळे संसारी लोक आहेत. माणूस संसार करत असताना संसारी माणसाची इच्छा काय असते किंवा त्याचं मनोरथ काय असतं? वाढावे संतान, गृही व्हावे धनदान. हा वा वा, संतान झाली, पण अजून सगळ्यात मोठं मनोरथ प्रत्येक संसाराचं असतं, माझ्या हयातीमध्ये माझं स्वतःचं एक चांगलं घर झालं पाहिजे. ते छोटं असू द्यात, मोठं असू द्यात, प्रत्येकाला, प्रत्येक संसारी जीवाची इच्छा आहे, प्रत्येक संसारी जीवाचं मनोरथ आहे की माझ्या हयातीमध्ये माझं स्वतःचं घर झालं. तुमचं जाऊ द्या संसाऱ्यांचं, आम्ही भगवे घातले का आम्हालाही वाटतं माझा आश्रम झाला पाहिजे. हा वाटतं ना, वाटतंच महाराज. आणि तो संसार सोडून इकडे आला, इकडे भांडणच करतोय, आश्रमाचे भांडणं, कोर्टन, कशाला साधू झाला, जाय ना कुमान झालाच कशाला. आणि संन्याशाने आश्रमाचा लोभ धरू नये. आणि मी तर नाथपंथात आहे, आमचा आता जसं चिमटा गाळला, 2 लाकड पेटवले, झाला आश्रम. हा? पण जाऊ द्या, संसाराला जर आश्रमाविषयी स्वतःच्या वास्तव्याविषयी एवढी आसक्ती असेल तर संसाराची इच्छा आहे की मी हयात असताना माझं छोटंसं घर असलं पाहिजे आणि मी छोटा स्वतःच्या मालकीच्या घरात मी राहिलं पाहिजे. प्रत्येकाची इच्छा आहे, प्रत्येकाचं मनोरथ आहे. आणि या हंडोरे परिवाराचं जे मनोरथ होतं ना, तेच निळोबाराय पहिल्या चरणात सांगतात.
पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला,
पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला,
पूर्ण केला, पूर्ण केला,
हो हो,
पूर्ण केला, पूर्ण केला,
हो, पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला,
पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ, पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ, पूर्ण केला.
मनोरथ घरा आले, घरा आले, घरा आले, घरा आले.
वा वा, हो हो हा, असं ही सगळी मंडळी असली का मग असं बरं वाटतं. हो हा, सगळे एक एकाहून बळी रे, आबा, प्रकाश बुवा, राधेश्याम बुवा, सगळं वा वा, गोपाल बुवा, महाराजजी, वाल्मिक बुवा, हा तर लईच मोठा झाला बुवा, माधव, हा, श्यामा, श्याम मागे राहिला तर. हो, खेडले संस्थांची सगळी मंडळी आहे, खेडले झुंगे. बाबांची तब्येत बरी का? वैभव वारकरी संप्रदायाचं महाराज आहे. आपण सगळे कोण कोणा गावचे, नात्याची नाही, जातीचे नाही, पण सगळे आपण एकत्रित प्रेमाने राहतो ना, ही वारकरी संप्रदायाची पुण्य आहे. हो, हे वारकरी संप्रदायाची पुण्य आहे. मी मागेही बोलून गेलो महाराज, आज आपण वारकरी संप्रदायाचे पाईक आहोत ना, हे तुमच्या आमच्यासाठी खूप मोठं आहे. तुम्ही कोणत्या जातीचे आहात, कोणत्या पंथाचे आहात, कोणत्या गुरुचे शिष्य आहात, याच्यापेक्षा आपण वारकरी आहोत ना, हे तुमचं आमचं सगळ्यांचं भाग्य आहे. विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. त्या दिवशी असा विषय झाला, म्हटलं त्या दिवशी कीर्तनाला कोण कोण आहे? राधेश्याम बुवा म्हटलं महाराज कोण कोण नसेल सगळेच राहतील म्हणे. ज्ञानेश्वर भाऊचं एवढं प्रेम तर सगळेच लोक राहतील. आबांचे एवढे फोन आले, लवकर या लवकर या. का वारकरी संप्रदाय एकमेकांना देतो काय आपण? प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमा विन नाही समाधान. आपण
सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई,
क्या बात,
सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई.
दुर्योधन को मेवा त्यागो, दुर्योधन को मेवा त्यागो, साग विदुर गर पाई रे।
सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची
दोंडाचा महिना झाल्याशिवाय काय आता टाळा बसत नाही असं वाटतं मला. त्याच्या लग्नात आलं म्हणून तर असं करतोय ना, असू कर बदला काढतो का काय? बाळाच्या लग्नात यायची लई इच्छा होती माझी, पण ते माझे कान फाडले होते, त्यामुळे मलाच कोण बघायला तयार नव्हतं. पण असो, मुलगा झाला का बारशाला फुकट कीर्तन कर, काळजी करून. हां, बारशाला फुकट कीर्तन. हां, मग तुमचं काय मुलगी झाली तरी बाबा, हां, हे लय हुशार आहेत दोघं. त्यांचं म्हणणं असं, बाबा मुलगा सांगतो मुलगी झाली मग काय, मग मुलगी झाली तरी फुकट. हां, जाऊ द्या. सबसे उची प्रेम. मी तर म्हणतो महाराज, आज जीवनामध्ये तुमचा किती पैसा याला महत्व नाही. अनेक लोकांकडे पैसा आहे. मी उदाहरणं देतो तुम्हाला. म्हणजे मी खूप कमी वयात जग पाहून बाबा झालोय बरं. सगळ्या सगळ्या जगात फिरून आलोय मी, सगळ्या क्षेत्रात फिरून आलोय, सगळे क्षेत्र पाहून आलोय. आज लोकांकडे अब्जोगंती पैसा आहे, 10-10 कोटी रुपयाचे बंगले आहेत, पण कुत्रंसुद्धा त्याच्या बंगल्याची पायरी चढत नाही. काय इस्टेटी लाग लावायची का? कुत्रं पाहिजे, कुत्र्यालाही माहिती आहे हरामखोर आहे, भाकरसुद्धा देणार नाही. हो, कुत्रंही खानदानी त्याच्या पायरीवर जात नाही. पण एखादी झोपडी असेल, त्याच्या घरी एकाच भाकरीचं पीठ असेल, पण कुत्र्याला माहिती जर एक भाकरी असेल त्याच्यातले सत्कर्म मला देईल, हा इमानदार माणूस आहे, कुत्रं त्याच्या दारात जातो माणूस. हो, कुत्रे इमानदार झाले आता. हां, माणसं इमानदार राहिले नाही, हे दुःख आहे. प्रेम महत्वाचं आहे आणि सगळी मंडळी प्रेमामुळे आलेली आहे. पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ. तीन ठिकाणी पूर्ण आलाय. हो, तीन ठिकाणी पूर्ण म्हणजे काय? कधी कधी एखादी गोष्ट अगदी ठासून सांगायची असते, एकदा, दोनदा, तीनदा झाली का ती अनेकदा होते. काय, एक, दोन आणि तीन आलं का तिचा अनेक शब्दात रूपांतर होतं. म्हणून पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ. हो, अनेक वर्षापासूनची तपस्या असते. बघा, ऐका ऐका, सामान्य संसारी जीव रात्रंदिवस तुम्ही आम्ही कष्ट करतात, एक एक पै ना पै माणूस जोडतो, एक एक पै माणूस जोडतो. काय, माझं घर झालं पाहिजे, कुठून तरी एखादा कर्ज काढतो, इकडून तिकडून जमा करतो, मित्रमंडळीची मदत घेतो आणि आत्मीयतेने घर करण्यासाठी माणूस, हे संसारातलं सांगतोय, प्रयत्न करतो. कोणत्याही क्षेत्रात काम करू द्या, मजुरी करणार असेल पण आत्मीयता आहे त्याला की किमान माझं घर झालं पाहिजे. आणि संसारी माणसातला संसारी माणसाचा हा मनोरथ आहे का की मला देव प्राप्त झाला पाहिजे? कोणता संसारी असा देव प्राप्त झाल्याकरता कष्ट करतो? नाही, संसारी माणसाचं कष्ट तेच, गृही व्हावे त्याचा खटाटोप त्याच्यासाठीच आहे. संसारी जीव कशासाठी प्रयत्न करतोय? हा? संसारी जीवाचा प्रयत्न याच्यासाठी की आमचं घर झालं पाहिजे, हा? एखादी गाडी घेतली पाहिजे, त्याच्यात तो सुखी आहे, समाधान आहे. आणि एकदा, आणि सगळ्यात मोठं मनोरथ स्वतःचं घर झालं पाहिजे. आणि एकदा स्वतःचं घर झालं का मग निळोबारायांच्या शब्दाप्रमाणे तो मनात विचार करतो की माझा जो सगळ्या आयुष्याचा जमापुंजीचा जो मी काही जो वाटा होता तो या घरासाठी लावला आणि आज माझं मनोरथ पूर्ण झालं, पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ. हे आज या सगळ्या हांडोरे परिवाराचं हे मनोरथ आज पूर्ण झालं आहे. हे जरी आपल्याला घर समजा एखाद्या अब्जोपती माणसाचं जरी 10 कोटीचं असेल आणि यांच्यासाठी हे 50 कोटीचं असेल, 50 लाखाचं असेल, पण यांच्यासाठी हे 50 कोटीचं आहे. हो, कारण की त्यांच्या आयुष्यातली पैना पै त्या घरामध्ये लावलेली आहे. घर छोट, मी तेच पुन्हा पुन्हा सांगतोय, घर छोटं असू द्यात, घर मोठं असू द्यात, पण त्या त्या टप्प्याने त्या त्या माणसाचं जीवन त्या घरामध्ये त्यांनी खर्च केलेलं असतं. जसं आध्यात्मिक माणूस ईश्वर प्राप्तीसाठी तुकोबाराय ज्ञानोबारायांसारखे संत स्वतःचं आयुष्य पणाला लावतात, तसं एखादं घर बांधण्यासाठी संसारी जीव त्याचं आयुष्य पणाला लावतो, राब राब राबतो, ऊन पाहत नाही, पाऊस पाहत नाही, कष्ट करतो आणि ते घर पूर्ण झालं पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करतो आणि त्याच्या जीवनातलं तेच मनोरथ आहे. म्हणून मुद्दाम हा अभंग सेवेकरता निवडला. पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ, मनोरथ पूर्ण झाला. आज या ठिकाणी सुंदर अशी वास्तू तयार झालेली आहे. मी प्रामाणिकपणे सांगतो, जरी एखादा जरी कर्ज काढून घर बांधतो, त्याच्यावर 20 लाखाचं लोन आहे, त्याला ते फेडायचं आहे, पण मला सांगा ज्या दिवशी त्याच्या घराची वास्तुशांती असते ना, किमान तेवढे 2-4 दिवस त्याच्यावर कर्ज आहे याचा त्याला विसर पडतो. कोणाचाही असो त्याला विसर पडतो, तेवढ्या त्याला समाधान काय की कर्ज फेडलं जाईल हो, पण आज माझं घर झालं ना, कर्जाचं बघू, पण त्याला तो आत्मीयता, तो आनंद, त्याची जी इच्छा पूर्ण झालेली असते ना, म्हणून तो जसं निळोबाराय म्हणतात तसं कदाचित संसारी जीव म्हणत असेल, पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ. हा मनोरथ या परिवाराचा पूर्ण झाला. पण आता ऐका, आता याला अध्यात्माची जोड आहे. घर बांधला, संसारी मनोरथ पूर्ण झाला, पण घर वारकऱ्याचं आहे. मी घरात गेलो, सुंदर असं देवघर तयार केलेलं आहे. आज त्या घरामध्ये देव विराजमान झाला. काय त्या घरामध्ये आज देव आला.